का आमचे दादाश्री मला घ्यायला आलेलेच होते. जेवण करून तिकडनं येत होतो, गाडीचा काच मी जरा खालती केला. एक काकांनी बघितलं, अरे मी तर म्हातारा समजत होतो, येतो पोरग दिसायला म्हणले. स्वर स्वर स्वर. हरी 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 भोगतो न घडे संचिता वाचुनी, भोगतो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान, म्हणून या मनी मानू नये खेद, म्हणावा गोविंद वेळोवेळा. अनेकारुसावे न लगे बहुता, अनेकारुसावे न लगे बहुता, पुल्या संचिता वाचुनी या, म्हणून या मनी मानू नये खेद, म्हणावा गोविंद वेळोवेळा. तुका म्हणे बार घातली यावरी, तुका म्हणे बार घातली यावरी, होईन कैवारी नारायण, म्हणून या मनी मानू नये खेद, म्हणावा गोविंद वेळोवेळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन होऊ द्या जरा जोरात. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, मोठे बाबा की, नथू सिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की, दामोदर बाबा की, जनार्दन स्वामी महाराज की, राधा रानी सरकार की, सावले सरकार की, बोलो रे भाई सब संतन की.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी भोगतो न गडे संचिता वाचून करावे ते मनी समाधान, म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. अनेकारुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचून या, म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. तुका म्हणे बार घातली यावरी, तुका म्हणे बार घातली यावरी होईन कैवारी नारायण, म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. महायोगपीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलिकाय दातन मुनींद्रे समागत तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू,
त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू.
कथेचा विचारू.
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकर दयाळ तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. ओम नमो जय वेद प्रतिपाद्य जय जय समस्त विद्यात्मरूपा देवा तुची गणेश सकळ मती प्रकाश मनी निवृत्ती दास अवधारी जोजी सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतुभेता पत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विन्वेषयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
जीवे विवस्वामृतमेत देवो गोविंद दामोदर माधवेती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजवानरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजिये, कथा करो मति अनुसार. प्रेम सहित गति धरू पधारी जिय पवन कुमार. के राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम, इनके पग में बंदन करु करु कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम, आना सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम, हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
वो प्रभु आप भी आना, संग राधा जी को लाना.
प्रभु आप भी आना संग राधे जी को लाना.
वो प्रभु आप भी आना, संग गोपियों को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच्ची कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. इरादे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए.
सच कहता हूँ किशोरी तकदीर बदल जाई, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी. भोगतो न घडे संचिता वाचूनी करावे ते मनी समाधान, म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा प्रस्तुत. प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज आणि हो तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कार्यक्रम किम निमित्ताने तुम्हा सगळ्यांना गाताय, तरी पण वक्त्याचं कर्तव्य अनुषंगानं साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीतन पावन झालेली आपली कोडवद नगरी आणि कोडवद नगरीमध्ये सगळ्यांचे परिचयाचे असणारे कैलासवासी धनसिंग पुंजो पाटील, बरोबर आहे ना, यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्ताने हा कीर्तनाचा योग आहे. हो, ज्यांच्या अनुषंगानं तुम्हा मातापित्यांचं दर्शन घडते. गोपाळ पाटील, मानसिंग पाटील, दिलीप पाटील आणि बाळू पाटील. खरं तर मला आमच्या दादासाहेबांनी मला येऊनच तारीख दिली. मला म्हणले काही झालं म्हणले महाराज तुम्हाला यावं लागेल. आणि कसं असतं ना, आमचे संत सांगतात अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. ज्या दिवसाचं ज्या दिवशी तुमचं लिहिलेलं आहे, जिथं जेवायचं तिथं जेवण बरोबर मिळत आहे, नाही का? हो, म्हणून आजची कदाचित सेवा माझी तुमची सेवा करावी असं माझ्या नशिबी असेल, म्हणून मला आज इथं यायचा योग आहे. आणि आल्याच्या नंतर समाधान वाटतो. मी तुमच्या परिसरात खूप कमी येतो, खूप कमी म्हणजे नाही सारखा समजा. तुमच्या गावात मी पहिल्यांदाच आलो आहे. हां, पण पहिल्यांदाच आल्याच्या नंतर मला इतकं समाधान वाटतं की तुम्ही ऐकायला एवढे भारी बसलेत, टाचन पडेल तरी आवाज येईल एवढी शांती आहे. भाई यही बना रखी, यही शांति बनाए रखे ताकि प्रोग्राम में और भी आनंद आ जाए. तुम्ही लोक एवढी शांत बसलेत असं चित्त लागतंय. जेव्हा माझी गाडी गावात शिरली का आमचे दादाश्री मला घ्यायला आलेलेच होते. जेवण करून तिकडनं येत होतो, गाडीचा काच मी जरा खालती केला. एक काकांनी बघितलं, अरे मी तर म्हातारा समजत होतो, येतो पोरगं दिसायला म्हणले. हां, मग तिथून मला जरा हिंमत आली, चुकलो तरी सांभाळून घेतील पोरगा समजून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी, जे पूर्ण महाराष्ट्र गाजवत आहेत ते म्हणजे माझे लाडके आणि एकदम आवडते मृदंगाचार्य म्हणजे आमचे गोपाल बाबा, जे गायनाला साथ करतात, ज्यांनी कमी वयात पूर्ण महाराष्ट्र गुजरात गाजवलं असे असणारे आमचे श्रीकांत बाबा आणि बाजूला आमचे छोटे महाराज सारंग महाराज. वा वा, सारंग महाराज, तुमच्या आवाजात खरंच जादू आहे. वाजवणारे महाराज चांगले आहेत, म्हणणारे महाराज चांगले आहेत, टाळकरी महाराजही चांगले आहेत. साऊंड सिस्टम आले दादा, साऊंड सिस्टम खूप छान आहे. मला पहिला दरारा असतो की मला हे महाराज लोक येणार आहे ते माहिती होतं, पर मग प्रश्न मनात साऊंड सिस्टीम कशी असेल, <laughs> क्योंकि साऊंड सिस्टीम म्हणजे कीर्तनकाराचा प्राणच असतो नाही का. तर साऊंड सिस्टीमही चांगली, वाजवणारे महाराज चांगले आहेत, म्हणणारे महाराज चांगले आहेत, तुम्ही ऐकणारे श्रोतेही चांगले आहेत. <laughs> हो, आणि विशेष करून लईच लांबून म्हणजे बागलांमधनं इथपर्यंत यूट्यूब चॅनलचे मालक आलेले आहेत आमचे ऋषीभैया. हो, ऐकणारे श्रोतेही चांगले आहेत, हा, वाजवणारे महाराज चांगले, म्हणणारे महाराज चांगले, साऊंड सिस्टीम चांगली आहे. तुमची बैठक सांगते तुम्ही खूप सुज्ञ लोक आहात. आता बघूयात बुवा कीर्तनकार काय बोंब पाडतंय ते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि इथं आल्याच्या नंतर अजून दुसरा आनंद, बाबांच्या आज प्रथम पुण्यस्मरण आहे. पर आज आनंदाचा दिवस असा की आपल्याच गावातील बाबांचा वाढदिवस होता ना, गुरुजींचा वाढदिवस आहे. आणि मी असं ऐकलं की गुरुजींनी भागवत कथा इतक्या केल्या आहेत, काही लोकांचं जेवढं आयुष्य असत नाही तेवढं महाराजांनी आमच्या बाबांनी कथा केलेल्या आहेत. आणि मला हेच ओळखू आलं आणि बाबाजी कथाकार आहेत, इतकं नम्रपणे ना महाराज. आम्ही जेव्हा जेवायला गेलो का, भगवंत एवढा सहज कोणाला जवळ करत नाही. आपण जर गावाला जातो ना, गावाला जाताना सुद्धा आपण जर दहा ड्रेस असतील, पंधरा असतील किंवा वीस असतील, त्याच्यातून जो स्वच्छ आणि पांढरा शुभ्र किंवा चांगला स्वच्छ धुतलेला असेल तो ड्रेस आपण परिधान करतो नाही का. ज्या कपड्याला डाग आहे तो कपडा आपण परिधान करत नाही. जर आपण साधारण लोक डाग लागलेल्या कपड्याला परिधान करत नाही, तो जगाचा मालक डाग लागलेल्या माणसाला जवळ करेल का? एकदम स्वच्छ आणि निर्मळ मनाचे बाबा महाराज. मी त्यांच्या लेखासारखा आहे तरी आले आले महादर्शन घ्यायची तयारी होती. बाप्पा मग मला नंतर सांगितलं की हेच भागवताचार्य बाबा आहेत. आणि मला बाबा या काही गोष्टी मोठ्यांकडनं शिकायला भेटतात. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. ज्यांनी नम्रता धारण केली त्यांना भगवंताची प्राप्ती झाली. असो. अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जाडोनी संसार बैसले अंगणी ते तुकोबाराय.
कोण तुकोबाराय? संसाराच्या नावे घालून या शून्य ते तुकोबाराय. आणि ते तुकोबाराय अभंगातून तुम्हा आपल्या साधकांना, साधारण जीवांना समजवताय की भैया जीवनामध्ये जर काही संकट आलं तर संकटाला घाबरायचं नाही, ते कदाचित आपलं कर्म आहे, तो आपला भोग आहे, तो आपल्याला भोगावा लागतोय. पण मागचं कर्म आपण पुढे भोगतोय, ठीक आहे, पण याच्या पुढे पुन्हा आपल्याला काही भोग भोगावा लागायला नको, म्हणून आज सावध व्हायचं आणि योग्य ते वागायचंय, नाही का? फॉर एक्झाम्पल, आज मला पूर्ण मराठीतच कीर्तन करावं लागणार, तुम्हाला तर अहिराणी कळत नाही. असं मग ते बेकार उभाटी नाकल तुम्ही, मग ते गागर पाडीन चाली आपलं काम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका, कर्म करत असताना सावधगिरी न करायचं, नाहीतर डबलचं होऊन येतंय. जसं फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे गव्हाची पेरणी करतात का माया? हो, गव्हाची पेरणी करतात ना? गहू पेरणी करायला जातात तेव्हा तुम्ही किती किलो घेऊन जातात पेरणी करायला? बॅग किती किलोची आहे ती? चाळीस किलोची, बरोबर आहे ना? चाळीस किलोची बॅग घेऊन जातात पेरणी करायला, आणि कापून आणतात तेव्हा काढून आणतात, किती काढतात तुम्ही शेतातून? क्विंटलच्या हिशोबानं काढतात, कोणी पंधरा क्विंटल, वीस क्विंटल.